नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण एकोणीस जून रोजीचे महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते दोन हजार शंभर, सरासरी एक हजार दोनशे रुपये. मुंबई एक हजार ते दोन हजार, सरासरी एक हजार पाचशे रुपये. सोलापूर शंभर ते दोन हजार दोनशे, सरासरी एक हजार रुपये. सांगली चारशे पन्नास ते दोन हजार एकशे पन्नास, सरासरी एक हजार तीनशे रुपये. पुणे पाचशे ते दोन हजार, सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये. कळवण चारशे ते दोन हजार चारशे, सरासरी एक हजार चारशे रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते दोन हजार पाचशे, सरासरी एक हजार पाचशे पन्नास. मनमाड दोनशे ते एक हजार सहाशे दहा, सरासरी एक हजार चारशे रुपये. येवला तीनशे पंचवीस ते एक हजार सातशे पंचवीस, सरासरी एक हजार तीनशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.